नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे Agrisarkarच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये गोंधळ निर्माण होतो की कोणतं tonik आपल्या पिकासाठी बेस्ट राहील किंवा जास्त फुलधारणा कशामुळे होईल, त्याचं प्रमाण जसं रूपांतर फुलाचं शेंगामध्ये कोणत्या tonikमुळे जास्त होईल आणि परवडणारं tonik कोणतं, याबद्दल संपूर्ण काही माहिती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. हेच tonik जर तुम्ही वापरलं तर शेतामध्ये तुम्हाला जे पण तुमचं पीक असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, उडीद असेल किंवा तूर असेल, 100% तुम्हाला 12 ते 15 क्विंटल उतार येण्यासाठी हे आपलं जे उद्दिष्ट ठेवले त्यासाठी हे tonik गरजेचं आहे. माहिती जी आहे ती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर आवडली असेल तर Subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, सर्वात आधी आणि शेतकऱ्याला परवडणार असं जर कोणतं tonik आहे मित्रांनो, तर ते tata bahaar आहे. tata bahaar मित्रांनो, हे जे tonik आहे हे फुलासाठी शिफारस आहे. म्हणजे ज्यावेळेस पण तुमच्या पिकाची फुलधारणा येणार आहे, 8 दिवसानंतर तुम्हाला माहिती आहे की आता तुमचं सोयाबीन हे पीक फुलोऱ्यामध्ये जाणार आहे किंवा कापसाला फुलं लागणार आहेत किंवा तूर फुलामध्ये जाणार आहे, उडीद फुलामध्ये जाणार आहे, अशा वेळेस तुम्ही हे 100% tata bahaar वापरायचे आहे. आणि कमी खर्चामध्ये सर्वात बेस्ट जर कुठं tonik आहे तर tata bahaar आहे. एक फक्त आणि फक्त 150 रुपयाला मित्रांनो 250 ml येतं. म्हणजे मी हे बीडला घेतलेत काल सगळे tonik, तो आज व्हिडिओ बनवायची होती म्हणल्यानंतर <clears throat> सर्व tonik मी बीडहून जाऊन आणलेत काल आणि एकदम म्हणजे ज्या रेटमध्ये योग्य आहे तेचमध्ये आणलेत. शेतकऱ्यांना रेटसुद्धा सांगणार आहे मी <clears throat> आणि कोणतं tonik वापरायचं ते सुद्धा सांगणार आहे आणि त्याचं प्रमाणसुद्धा किती. तर मित्रांनो, 250 ml जे tonik आहे tata bahaar, हे तुम्हाला कमीत कमी 1 एकरला बास होतं. म्हणजे प्रतिपंप तुम्ही 40 जरी ठेवलं तरी 6 पंप होतात किंवा 50 जरी ठेवलं तरी 5 पंप होतात. 150 रुपयाला tonik आहे मित्रांनो tata bahaar. याच्यामध्ये अमिनो ॲसिड आहे ज्याच्यामुळे तुम्हाला 100% फुलधारणा जी आहे तुमच्या पिकामध्ये ही जास्त होणार आहे. कमी खर्चामध्ये जर कोणतं tonik घ्यायचं तर मित्रांनो ते tata bahaar घ्यायचं आहे. आणि त्याच्यासोबतच मित्रांनो तुम्हाला मी आता मार्केटमध्ये टाटा बहारच्या आधी पूर्वाचा ग्रोवर यायचं, हे पण शेतकऱ्यांनी भरपूर शेतकऱ्यांनी वापरले. पण मित्रांनो ह्या tonikमध्ये काहीच म्हणजे उपयोगी घटक नाहीत. याच्यामध्ये जर काही असेल तर फक्त मायक्रोन्युट्रिएंट आहे, ते पण एकदम कमी प्रमाणामध्ये आहेत. आणि तसंच सोबत याच्यामध्ये जिब्रेलिक ॲसिडसुद्धा आहे, म्हणजे पिकांची जी उंची वाढवण्यासाठी योग्य आहे. कुठेतरी थोड्या प्रमाणामध्ये मित्रांनो ज्यावेळेस ऊस पीक हा लहान असतो त्यावेळेस हे जरा गरजेचं आहे किंवा भाजीपाला पिकासाठी, पण मी शिफारस करत नाही मित्रांनो. याचा रिझल्ट दुय्यम आहे. हे तुम्ही पूर्वाचं ग्रोवर आता इथून पुढे कधीच आणि कुठल्याच पिकासाठी वापरायचं नाही. त्याच्यानंतर मित्रांनो मार्केटमध्ये G5 flower असं नावाचं एक tonik आहे, बायोस्टिम्युलंट आहे. याचा सुद्धा मित्रांनो हा प्रॉब्लेम आहे की हे सुद्धा भरपूर शेतकऱ्यांना वापरले, रिझल्ट सुद्धा आलाय म्हणतात. पण याचा ड्रॉबॅक हा आहे की कंपनी एवढी असून सुद्धा ह्या कंपनीने याच्यावर कुठंच उल्लेख केला नाही की याच्यामध्ये कोणते घटक आहेत ज्याच्यामुळे तुमच्या पिकाची वाढ होईल किंवा फुलधारणा होईल. त्याच्यामुळे हे अशा कंपनी कधी पण टाळायचं मित्रांनो. तुम्हाला tonik घेताना कधी पण त्या कंपनी किंवा त्या ब्रँडकडे जायचं नाही. त्या tonikमध्ये कोणते घटक आहेत, आपल्याला फुलधारणेसाठी सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो अमिनो ॲसिड, त्याच्यानंतर असते फ्लुइक ॲसिड. मित्रांनो हे दोन घटक तर पाहिजेच आणि त्यासोबत मायक्रोन्युट्रिएंट सुद्धा त्यामध्ये पाहिजे. असंच tonik निवडायचं. मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे की सगळ्यात भारी tonik कोणतं. आता तुम्हाला मित्रांनो G5 flower सुद्धा घ्यायचं नाही, त्यामुळे आता हे सुद्धा मित्रांनो विषय संपला. त्यानंतर सगळ्यात आवडतीचं आणि मी भरपूर व्हिडिओमध्ये शिफारस केलेलं बायोविटा, मी हे 2 वर्ष वापरलं मित्रांनो. पण आता ह्याचा काय प्रॉब्लेम झाला की मागच्या वर्षी याची किंमत 600 रुपये होती, यावर्षी मला 650 रुपयांनी भेटले बायोविटा. आणि आता काही भागामध्ये शेतकऱ्यांनी मला फोन करून कल्पना दिली किंवा मला व्हिडिओवर कमेंटसुद्धा आल्यात की हे मित्रांनो आम्हाला 840 रुपये, 830 रुपये ह्या भावामध्ये भेटायला लागले 1 लिटरचं. जर एवढ्या महाग जर असेल मित्रांनो तो काहीच घ्यायची गरज नाही. याच्यासारखा सेम रिझल्ट आणि त्याच्यापेक्षाही कमी म्हणजे 200-300 कमी रुपयामध्ये तुम्हाला iffco कंपनीचं sagarika भेटतं मित्रांनो. सेम कंटेंट दोन्हीमध्ये सुद्धा आणि हे फक्त फक्त 550 रुपयाला भेटतं. याच्यामध्ये सुद्धा तुमची 2 एकर फवारणी होते आणि याच्यामध्ये सुद्धा मित्रांनो तुमची 2 एकर फवारणी होते. त्यामुळं <clears throat> Biovita आता महाग झाले, आता तुम्ही biovita घ्यायचं नाही, इथून पुढे तुम्ही sagarika घ्यायचं. फक्त हे कधी वापरायचं मित्रांनो, तुम्ही कुठल्या स्टेजमध्ये वापरू शकता. सुरुवातीला फुलामध्ये, शेंगामध्ये, ज्याला जसं वाटतं, म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला वाटलं की तुमची पिकाची उंची कमी आहे, कुठेतरी हिरवेगार कमीपणा आहे आणि फुलांची सुद्धा वाढ पाहिजे, एकच फवारणी घेणं, अशा वेळेस तुम्ही sagarika वापरा कमी खर्चामध्ये आणि उत्तम रिझल्ट iffco कंपनीचा. आता मित्रांनो हे तुम्हाला मी सगळे कमी खर्चातले आणि थोडेसे प्रभावी असलेले सुद्धा मी दाखवले. आता याच्यामधला विजेता कोण मित्रांनो, तर याच्यामधला कमी खर्चामधले विजेता जर तुम्हाला फुलाच्या धारणेच्या वेळेस फवारणी करायची असेल तर tata bahaar आहे मित्रांनो. हे g5 पण घ्यायचं नाही, तुम्ही पूर्वाचं ग्रोवर सुद्धा घ्यायचं नाही, biovita सुद्धा घ्यायचं नाही. जर तुम्हाला कुठल्याही स्टेजमध्ये फवारणी घ्यायची असेल तर तुम्ही फक्त sagarika वापरा. म्हणजे biovita आणि sagarika तुम्हाला एक दोन ऑप्शन मी दिलेत. आता मित्रांनो मल्टीनॅशनल ब्रँड म्हणजे जे राज्यात सुद्धा विकतात, परराज्यात विकतात आणि इतर देशामध्ये सुद्धा विकतात, असे बायर कंपनीचं ॲम्बिशन एक आहे, आदामाचं फ्लेम्बर्ज एक आहे आणि Sygenta कंपनीचं isabion एक आहे. मित्रांनो आता ह्या तिन्हीमध्ये सर्वात बेस्ट मी तुम्हाला tonik सांगणार आहे आणि तेच तुम्हाला जे आपलं उद्दिष्ट धरले 12 ते 15 क्विंटलसाठी, सोयाबीनसाठी असो किंवा कापसासाठी असो, तुरीसाठी असो, त्याच्यामध्ये विजेता जर मित्रांनो कोणता आहे तर हे आहे बायरचं ॲम्बिशन. ॲम्बिशनच का, याच्यामध्ये ॲमिनो ॲसिडसुद्धा आहेत आणि मोठ्या प्रमाणात आहेत, ज्याच्यामुळे तुमची फुलधारणा जास्त झपाट्याने होईल आणि जास्त लागेल आणि फुलगळसुद्धा होत नाही. याच्यामध्ये फ्लुइक ॲसिडसुद्धा आहे, पिकावरचा ताणसुद्धा दूर करणार आहे. तसंच याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रनसुद्धा आहेत. म्हणजे हे सर्व परीने कॉम्बिनेशन असलेलं बायरचं ॲम्बिशन आहे. किंमत किती मित्रांनो याची, 550 रुपयाला हे तुम्हाला 500 ml भेटेल. 500 ml मध्ये तुमची 2 एकरची फवारणीला पुरेसं होतं. तसंच तुम्ही जर 1 लिटर जर घ्यायला गेला तर 1050ला भेटेल, याच्यापेक्षा महाग घ्यायचं नाही. आणि हे खरंच रिझल्ट ह्या सगळ्या टॉनिकमधूनचा बादशाह जर म्हणायला गेलं तर तुम्ही बायरचं ॲम्बिशन आहे. त्याच्यानंतर मित्रांनो isabion हे सुद्धा भरपूर शेतकऱ्यांना वरदान ठरले आणि हे विश्वासार्ह आहे. म्हणजे फक्त कधी वापरायचं याचं मी तुम्हाला गणित सांगतो. ज्यावेळेस तुमच्या पिकाची उंची कमी असेल, पाऊसकाळ कमी असेल, ताण पडलाय, पाण्याची कमतरता आहे, तसंच तुम्हाला वाढ झपाट्याने पाहिजे आणि फुलं पण पाहिजे, सगळंच पाहिजे, त्यावेळेस तुम्ही बायर म्हणजे सायजेंटाचं isabion वापरा. आणि याची किंमत मित्रांनो सेमच आहे, बायरचं ॲम्बिशन हे सेम 1050 रुपयाला 1 लिटर भेटतं. तुम्हाला इसाबेनबद्दल पण माहिती कळाली. <clears throat> त्याच्यानंतर आदामा कंपनीने एक फ्लेम्बर्ज नावाने केले, अतिशय म्हणजे बेस्ट हे सुद्धा. बायर नंतर जर कोणचं असेल तर मित्रांनो ते फ्लेम्बर्ज हे कधी घ्यायचं, हे ऑलराऊंडर आहे मित्रांनो. हे तुम्हाला तुमचा पिकावरचा ताणसुद्धा दूर करतं आणि फुलधारणा आणि शेंगा मध्यम प्रमाणात बऱ्यापैकी वाढ करतं. पण जर तुम्ही बघायला गेलं तर 100% ह्या सगळ्या टॉनिकचा बाप निघाला मित्रांनो ॲम्बिशन. आणि मी मागच्या वर्षी वापरलं नाही, ह्या वर्षी पहिल्यांदा वापरणार आहे. आपण एक म्हणजे आपल्या दुसऱ्या एका शेतकऱ्याने फवारलं होतं, त्यांनी मला याची शिफारस केली आणि मी नंतर याच्याबद्दल माहितीसुद्धा घेतली, तर खरंच हा रिझल्ट आहे आणि याच्यामध्ये ते घटक आहेत आणि कंपनी स्वतः मेन्शन करते याच्यामध्ये. तुम्ही जर बाहेरचं ॲम्बिशन घ्याल तर त्याच्यावर सर्व काही उल्लेख आहे. मल्टीनॅशनल ब्रँड आहे, त्यामुळे ही फसवेगिरी होत नाही. त्याच्यानंतर मित्रांनो tonik मध्ये आता तुम्ही म्हणता tonik मध्ये चिल्टेड मायक्रोन्यूट्रन मी का सांगायला लागलो. मित्रांनो मायक्रोन्यूट्रन हे सुद्धा एक प्रकारचं tonik आहे आणि हे खतसुद्धा आहे. त्याच्यामुळे ह्याचा वापर कधी करायचा हे फक्त तुमच्या मनामधला जो गोंधळ आहे तो मी दूर करतो. मित्रांनो सुरुवातीच्या काळामध्ये 30 दिवसाच्या आतमध्ये पिकाचे पानं हे कोवळे असतात आणि त्यावेळेस जमिनीमध्ये कधी स्फुरदाची कमतरता असते, सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता असते. अशा वेळेस तुम्हाला मायक्रोन्यूट्रिएंटची फवारणी घ्यायची असते. त्याच्यामुळे कधी पण पहिल्या फवारणीमध्ये तुम्ही मायक्रोन्यूट्रिएंट वापरायचं असते आणि तुमच्या पिकावरचा पिवळेपणा दूर करण्यासाठी मायक्रोन्यूट्रिएंट असते. आणि हे फार महाग नसतं मित्रांनो, 500 ग्रॅम तुम्हाला 300 रुपये ते 400 रुपयाला कुठेही भेटून जाईल. त्याच्यामध्ये तुम्ही ग्रोवर कंपनीचं चिलमिक्स कॉम्बी एक भेटतं, ते सुद्धा भिजेल, फक्त चिलटेड स्वरूपातलं घ्यायचं. तुमचा जो आता tonik बद्दलचा विषय तो मी पूर्ण क्लिअर केलेला आहे, कधी कोणचं वापरायचं आहे काही नाही. म्हणून त्याच्यामुळे आता मी 3 प्रकारचे tonik काढलेत, हे सर्व आपण आता बाजूला करू. जे फक्त विजेते आहेत आणि जे तुम्हाला खरेच कामाला येणार आहेत असे tonik मी तुम्हाला दाखवलेले आहेत. सर्वात आधी तुम्ही वापरायचे बाहेरचं ॲम्युनिशन. ज्यावेळेस पण तो आता सोयाबीन बऱ्याच शेतकऱ्याचं फुलामध्ये येणार आहे किंवा आला असेल त्यांनी 100% बाहेरचं ॲम्युनिशन फवारणी करायची. कापसाच्या तिसऱ्या फवारणीला तुम्ही बाहेरचं ॲम्युनिशन वापरायचे. त्याच्यानंतर मित्रांनो कमी खर्चात इतकाच रिझल्ट, फक्त थोडाफार कमी म्हणायचं, एक 10-20% तुम्हाला tata bahaar देईल आणि किंमत मात्र अफाट कमी, फक्त 150 रुपयाला 250 ml आहे. आणि तुम्ही हे सोयाबीनच्या फुलोऱ्यामध्ये वापरू शकतात किंवा उडदाला वापरू शकतात, तर फुलाच्या वेळेस, शेंगाच्या वेळेस वापरू शकतात. त्यामुळे हे पण तुम्ही परवडणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला मी iffco कंपनी sagarika सांगतोय, बायोविटाला पर्याय म्हणून आणि त्याच्यापेक्षा कमी 200-300 रुपयांनी स्वस्त असं sagarika आहे. तुम्ही 100% sagarika वापरायचे. फक्त वापरायचं कधी हे लक्षात आलं ना तुमच्या, ज्यावेळेस पण तुम्हाला कुठल्याही प्रकारची फवारणी पाहिजे असेल त्यावेळेस तुम्ही sagarika बिंदास वापरा. तुमचा tonik चा विषय क्लिअर झाला आहे. काही जरी अडचण आली तर मला कमेंटमध्ये विचारा, मी सगळ्याला उत्तर देतोयच. तसंच मित्रांनो आपण 99 रुपयामध्ये जी सुविधा चालू केली त्याचासुद्धा भरपूर शेतकरी लाभ घेतात. पण त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांना असं वाटायला लागले की 99 रुपयामध्ये मी फक्त एकदा त्यांना व्हॉट्सअपवर माहिती देतोय का, की अगर PDF वगैरे पाठवतोय, असं काही नाही मित्रांनो. तुमच्या वैयक्तिक पिकामध्ये तुम्हाला जी अडचण येईल तुम्ही मला स्वतः त्याचा फोटो पाठवायचा आहे, त्याच्यावर काय मार्ग होईल मी निघल, तुम्ही तुम्हाला कॉल करेल, त्याला कोणती फवारणी घ्यायची, कोणतं कीटकनाशक घ्यायचं आहे, सर्व काही माहिती तुम्हाला फोनवर देईल. आणि ते एक वेळेसच नाही मित्रांनो, वर्षभर म्हणजे तुमचं जोपर्यंत पीक आहे, तुमचं सोयाबीन असो, तुमचं उडीद असो, मूग असो, कापूस असो, तूर असो, या सर्व पिकाची माहिती तुम्हाला शेवटपर्यंत भेटणार आहे. आणि तुम्ही आणि मी आपण संपर्कामध्ये राहू. त्याच्यामुळेच ही 99 रुपये सुद्धा केली, कारण की मला प्रत्येकाला कॉलवर उत्तर देणं हे शक्य नाही. कमीत कमी दिवसाचे मित्रांनो 50 कॉल होतात, सकाळपासून फोन चालू होतो, प्रत्येकाला कुठं उत्तर देऊ. त्याच्यामुळे आपण व्हॉट्सअप मात्र यूट्यूबवर मात्र सर्वांना उत्तर देतो, याची काळजी घ्या. व्हिडिओ आवडले असेल तर Subscribe करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.